बैंगड़ा स्वाद बैंगड़ा हम्म बैंगड़ा स्वाद बैंगड़ा ओके ओके यहां रोटेट करना करना मतलब YouTube लेवल गेम लेवल गेम जो रोटेट करना है बंद करते हैं हैं अरे लास्ट लास्ट मुडे。चुरूटा है किलεί. उन्सक्नि अर्डारे, जो तब लों। तिसव जो चूलोगर हो के अरे चुकहते जेट एकले। जन्लारे, यहाँ हो 何とかなり waiting up? というのもある。私はいい場所で行く。私はいい場所で行く。 রোল ক্রিম রোল আমি না

तो की सुरू आहे आत पुढच्या प्रेस कॉन्फरन्सला रेंजज रे 200 अगदी सावंतवाडी रे आहे आपले योग्य झालं

आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मी सकाळीच आपल्याला सांगितलं होतं की सर सर्वांचे मार्गदर्शक खासदार माजी मुख्यमंत्री आणि माझी केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची प्रेस झाल्यानंतर मी शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेतो म्हणून असं सांगितलं होतं पण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ कुतूहल राहू नये म्हणून प्रेस आणि मधल्या या तासाभारामध्ये मी आणि विनोदबाई केसरकरनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही ही, ना ही। आमची भूमिका जी काल होती ती सकाळी होती तीच आमची भूमिका आहे त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली राणेसाहेबांनी देखील सांगितलं राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढं जावं अशा पद्धतीचं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत ते वरिष्ठांशी देखील बोलतील ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांची देखील चर्चा करणार आहेत आणि म्हणजे हे अतिशय ते सांगत नाही सकाळी देखील मी सांगितले होते राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत महायुतीचे खासदार आहेत त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे कशा पद्धतीनं पुढं जायचं काय जायचं त्या संदर्भातले निर्णय नंतर होतील पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतो आहे आणि विशेषतः एकनाथ साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती येऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणाने काम करतो त्यातर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो आम्ही महायुतीमध्ये लढतो आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो अशा पद्धतीचे चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही पण हे सगळं करत असताना पॉईंट नॉट नॉट वन पर्सेंट हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढा लढावं लागेल आणि दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय अतिशयची आहे तुम्ही त्याला नरमाईची म्हणा नम्रतेची म्हणा काही म्हणा पण आमची भूमिका ही समन्वयाची समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणे साहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमतो <laughs> मी एक गोष्ट अधोरेखित केली की उदय सामंत असेल नितेशजी असतील जी असतील दीपक बाई असतील एक पहिली महत्वाची गोष्ट आहे की आपण राणेसाहेबांचं नेतृत्व मानतो राणेसाहेब आमचे खासदार आहेत आणि खासदार म्हणण्यापेक्षा राणेसाहेबांना जो राजकीय अनुभव आहे किंवा राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत राणेसाहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत त्याच्यामुळं अशा व्यक्तीचा सल्ला घेणं एक, एक क्रमप्राप्त आहे आणि शिंदे साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की राणेसाहेबांना विचारून काही का? हो, कर का कर का जे करायच्या असतील किंवा पाऊल टाकायचे असतील साहेबांना विचारून टाका त्याच्यामध्ये कमीपणाचं काय जर म्हणजे शिवसेना म्हणून रिस्पेक्ट करतो त्याच्यामध्ये दुसरी आमची कुठची भूमिका असं काही कारण चिडण्याचं आणि राखवण्याचं देखील काही कारण नाही हे कोकणातूनच ना सुरू झालंय अजून कुठेतरी ते प्रधान देत नाही कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा देखील येतो काल रत्नागिरी जिल्ह्याशी रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं अतिशय संयमानं अतिशय नम्रतेनं सगळ्यांची ताकद एकत्र राहिली पाहिजे मान सन्मान युतीमध्ये मिळाला पाहिजे अशी भूमिका होऊन आम्ही रत्नागिरीमध्ये पुढे गेलो ना त्याच्यामुळे कोकणात युती झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही आणि शिवसेना सिंधुदुर्गामध्ये ते हेच सांगते की युतीसाठी जर बसायचं असेल तर मी मंत्री म्हणून यायला तयार आहे काही मंडळींना ना संपर्क मंत्र्यांबरोबर जर बसायचं नसेल तर त्यांनी शिंदेसाहेबांशी चर्चा करावी अन्य आमच्या नेत्यांशी चर्चा करावी पण याच्यातनं मार्ग काढावा आणि मार्ग निघालाच जर नाही तर शिवसेना लढू शकते लढण्यासाठी तयार आहे शेवटी आम्हाला तयार ठेवली पाहिजे तयारी ठेवली पाहिजे आता खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी म्हटलं की कणकवलीत जर उद्धव ठाकरे सेना आणि शिंदेसेना एकत्र आले तर आम्ही दोन जिल्ह्याची युती तोडू अशा पद्धतीचा इशारा दिला बातमी कोणालाही आम्हाला न विचारता प्रसारमाध्यमात म्हणाली सकाळी राणेसाहेबांची पत्रकार परिषद व्हायच्या अगोदरचा माझा बाईक जो आपणच सगळ्यांनी घेतला त्याच्यामध्ये मी स्पष्ट तीन नावं करून केली शहर विकास आघाडी कोणाला करायची कोणाला नाही करायची हा त्यांचा वैयक्तिक संबंध आहे पण त्या शहर विकास आघाडीशी शिवसेना म्हणजे एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा काढी मात्रही संबंध नाही आणि आम्ही यूबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्धव युतीसाठी काही मंडळी म्हणजे कोण युतीसाठी काही मंडळी म्हणजे आता एक गोष्ट अशी आहे की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींना याच्यामध्ये पुढाकार घेतल्यानंतर मी कुठेतरी माझं वक्तव्य करून कोणाची जर मन दुखावणार असेल तर कोणाचा प्रयत्न मी करणार नाही शेवटी आम्हाला महायुतीनं जर पुढे जायचं आहे तर एकामेकांची मनं कशी लागतो शिक्षक करायची त्याच्यामुळे तुमचा प्रश्न योग्य आहे त्याला जर मी तुम्हाला अपेक्षित उत्तर दिलं तुमच्या मनात जर मी उत्तर दिलं तर सध्या परवडणार मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण देखील आणि दीपकी सरकार आग्रही होता युतीसाठी मात्र नितेश राणे त्या बैठकीमध्ये पूर्णतः विरोध दर्शवला आणि स्वबळाचा मला दिला आणि स्वबळावरच लढला असं देखील त्यांनी रवींद्र चव्हाण नाही हे बारा वाजायच्या सगळ्या अगोदरच्या गोष्टी आहेत आज बारा वाजायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये आता काहीच अर्थ नाही स्वतः राणेसाहेबांनी सिंधुदुर्गमध्ये येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली म्हणजे त्याला काहीतरी अनन्यसाधारण असं सा महत्त्व आहे राणेसाहेबांनी जे प्रेस होते ते काहीतरी त्याला अर्थ आहे त्याला महत्व आहे तर त्या प्रेसनंतर राणेसाहेबांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्याच्यावर मी काहीतरी अजून बोलणं हे हो अजिबात योग्य नाही आणि माझ्या एखाद्या वाक्यावरनं उद्या असं नको व्हायला की उदय संपर्क मंत्री सिंधुदुर्गचे आणि उद्योग मंत्री असं असं बोलले म्हणून करायचं आहे त्याच्यामुळं त्या बाकीच्या गोष्टींवर मला अजिबात बोलायचं नाही राणेसाहेबांचा रिस्पेक्ट होता आहे, आहे ते पुढे देखील होणार आहे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांचे रवींद्र चव्हाण त्यांनी म्हटलं ती युती होणार नाही संकेत दिलेले होते आणि स्वभाव लढण्याचं भाजपमध्ये माझं म्हणणं तेच आहे की आपण राणे साहेबांच्या नंतर मी संपर्क मंत्री असल्यामुळे तुम्हाला भेटायला येणार आहे सावंतवाडीतील वेंगुर्ल्यातील कडकवलीतील कडकवलीतल्या साहेब जो मुद्दा आहे <coughs> पाच तारीखला रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत जिल्हा जो झाला मेळावाचा त्याच्यामध्ये प्रभाकर सर म्हटलं होतं कार्यकर्त्यांची इच्छा सोबळा लढा आणि त्याला मम म्हटलं प्रदेशाध्यक्षांनी अप्रत्यक्ष सहमती दिली आणि यानंतर आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्या सोबळाच्या दहा पासून उमेदवारी अशा वेळी ह्या सगळ्या स्टेटमेंट कडे तुम्ही कसं कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देण्यात ही नेण्याची जबाबदारी असते त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी सुट्ट वाच केली असते मी मगाशीच सांगितलं हे प्रदेशाध्यक्ष आहे त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे कारण ते भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष आहे त्यांनी जे भाषण केले त्याच्यावर मी काहीतरी बोलावं म्हणजे साहेबांच्या मनामध्ये केसरकर साहेब त्यांच्या मनामध्ये आहे ते मी जसं त्यांना सांगितलं मी बोलावं अशी अपेक्षा आहे काय बोलणार नाही त्याच्यामुळं माझ्या वक्तव्यानं जर भविष्यामध्ये होणार असेल त्याच्यात मिठाचा खडा पडू दे ही मी दक्षता घेणार आहे आणि मी जशी घेतो तशी सगळ्यांनी घ्यावी असे असं म्हटलं राजनतेरी हा आता नुकते आहेत अजून ते पदमान व्हायचं की नाही ते आता आपण करू शिंदेसेने राजन तेरींच्या बाबतीतली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतली मी जाहीरपणाला सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाळी ठरणार नाही राजन तेलींना एकनाथ शिंदेसाहेबांनी ज्या काही के सूचना केलेल्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेही अडचण येण्याची शक्यता नाही आणि मी मगाशी सांगितले की राजन तेलींचं नाव जोडून महाविकास आघाडी ते करत आहेत असा कोणतरी गैरसमज पसरवतो पण राजन तेलींचा महाविकास आघाडीशी कार्यकर्ते समजते मुद्दा असा झाला की अना महाविकास आघाडीमध्ये जायचं का हे राजन तेलिसाहेब कोण्यासाठी पण जी, जी काल आमची रात्री बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट निर्णय घेतलेला आहे की कुठेही युबीटी आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आता त्यांनी असं म्हटलं की राजन त्यांनी म्हटलं की राजन तेलीला आपण तुमचे कर्मण झाले नाही वगैरे मग तुम्ही म्हटलं तसं राजन तेली जे अडथळा ठरत असतील युतीसाठी तर त्यांना थोडे दिवस बाजूला ठेवणं नाही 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 मी काय सांगितलं की राजेंद्र तेलीला विचारून युतीचा युती करणारा प्रश्नच येत नाही ना राजन तेली देखील राजकारणामध्ये परिपक्व राजकारणी आहे त्यांनी अगोदरच काही गोष्टी पक्षाकडे क्लिअर केला हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असू शकतो किंवा कुठं माझ्या नावाची अडचण कुठं होत असेल तर तुम्ही मला विचारात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यापेक्षा शिंदेसाहेब जो निर्णय देतील तो मला मान्य आहे त्याच्यामुळे तेरींचा महायुतीमध्ये कुठं अडसर आहे अजिबात नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं तेरी महायुतीचं काम करत आहे आता काही सोशल मीडियावर असेल ते अन्य बाबतीमध्ये असेल कोणीतरी सांगली उदय सामंती आता काय मी मध्ये गेलेलो पण नाही मध्ये गेलो नाही माझी कोणाची चर्चा झाली नाही रात्री तीन वाजता मी <laughs> तीन वाजता कोणाला भेटू शकतो मी तीन वाजता मी सांगितलं ना सकाळी तीन वाजेपर्यंत जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं युती करायची आणि एक टक्का नाही झाली तर काही करायची याच्यासाठी कोण कोण आम्ही होतो दिलेश इराणे होते दत्ता सामंत होते संजय फटते होते संजू परब होते संजय आग्रे होते राजन तेगी होते हे आम्ही सगळे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीसाठी असं होणार आहे महाविकास आघाडीसाठी हे होणार आहे आपल्या काय शहर विकास आघाडीसाठी तर काही मात्र संबंध नाही आणि जे मी मगाशी सांगितलं ते परत सांगतो कोणीही कोणाचं नाव कुठच्याही युतीबरोबर आघाडीवर लढू शकतं परंतु युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही कणकवलीच्या बाबतीत काय बातम्या व्हायरल झाल्या गुप्त बैठक झाली शहराच्या यूबीटी युबीडीचे आणि सेनेचे येथे शहर विकास आघाडी संदर्भात जी काय त्या बैठकीला विचारा बरोबर होते असं पण म्हणतात काय करत नाही ते पण नाव येत म्हणजे यूबीटी आणि ह्याच्यामध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये बरोबर दुरुसं म्हणणं शहराच्या पद्धतीतरी बाहेर झाली त्याच्याबद्दल नावंही येत आहे विचारलं ते म्हणले माझा काही संबंध नाही मग त्याच्यानंतर आणि आम्ही कोण नाव आहोत निलेश जी तर स्वतः तीन दिवस ॲडमिट होते रुबाई अंबानी याला तर मग ते ऐकण्याचा प्रश्न येत नाही आता विषयाचं नाव आहे प्रामुख्यानं पुढे त्याने घेतली की मला पाहिजे मला जे त्या संदर्भात राजनतेली काल असं स्टेटमेंट दिले की शहरी विकास आघाडी करण्यासाठी काही प्रामुख्याने आग्रही काही स्थानिक पदाधिकारी आहेत किंवा काही नागरिक आहेत स्थानिक असं सांगितलं राजन राजनतेली सांगितलेली की कडकवलीच्या नगरपंचायतीपुरती सीमित आहे त्या नगरपंचायतीच्या याच्यामध्ये ग्रामस्थांनी काय करावं नागरिकांनी काय करायचं त्यांचा असं तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं आपण राजकीय तर कडकवलीमध्ये आमचे नगरसेवक भूषण पुरळीकर जो प्रवेश केलेला आहे तो जर सोडला तर कणकवली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेचं असते तो कमी आहे आम्ही मानतो ना पण त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय टार्गेट करून ओढायचं आणि आमच्यामुळं काहीतरी झालं सांगायचं सा। म्हणून पत्रकार परिषदेवर मी सांगितलं शहर विकास आघाडीशी आणि दुसरं शहर विकास आघाडी यू बरोबर शहर विकास आघाडी ही ते म्हणतात सर्व पक्षी आहे हे आहे ते आहे आमचा यू पी युती करण्याचा काहीही संबंध येत नाही आणि त्या मीटिंगला मी ते अजून थोडी खात्री करून घ्या जशी बाकीची नावं सांगितली जातात तसं जे एक नाव होते ते कोण होते आणि त्यांच्या पुढाकारणच झाले असं म्हणतो बघा युतीबाबत नेमका केव्हापर्यंत होऊ शकतो आणि आमच्याकडे सगळा पॅटर्न रेडी आहे सावंतवाडी नगरपालिकेमध्ये काय करायचं कशी युतीची बोलणी करायची वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं कणकवलीमध्ये काय करायचं मालवणमध्ये काय करायचं आता माझा मतदारसंघ नाही त्याच्यामुळं सावंतवाडी आणि वेंगुर्ला मतदारसंघामध्ये दीपक भाई आमचे जे मुख्य प्रवक्ते आहेत ते निर्णय घेणार <coughs> मालवण मतदारसंघामध्ये निलेश जे निर्णय घेतील त्यांचा मतदारसंघ आहे आणि कणकवलीमध्ये आम्ही सगळे बसून निर्णय घेऊ महायुती झाले तर काय काय करायचं ते त्याच्यामुळे ज्यांना ज्या ज्या जबाबदारी दिलेल्या आहेत एकनाथ शिंदेसाहेबांनी त्या पार पाडतील आणि महत्वाची गोष्ट की जे सिंधुदुर्ग वासियाला अपेक्षित आहे की भगवा पडकला पाहिजे तो भगवा पडकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत पत्रकार परिषदेत नारायण राणे म्हणाले की वरच जागा जर सगळ्यात जास्त जागा असतील तर भाजपला मिळणार आणि नगराध्यक्ष नगरपंचायतीवर जिल्हा भाजपचा झेंडा असेल तर महायुती झाल्यानंतर ऑबियसली भाजप आणि शिवसेना हे एकत्र असणार बरोबर आहे आता त्यावेळी ते काय जे कॅल्क्युलेशन होईल ते काय ठरवते नाही हा प्रश्न मला विचारून उपयोगच नाहीये हा प्रश्न जो आहे हा मला विचारून उपयोगच नाही कारण असं आहे की आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर बसायला तयार आहोत चर्चा करायला तयार आहोत त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की आमचे पदाधिकारी त्यांच्यावर बसतील आणि मग निलेश आणि दीपक सिद्ध रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची राष्ट्रीय परिस्थिती वेगळी आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किरण राजापूरला राजापूर लता मतदारसंघाचे आमदार आहे रत्नागिरीचा आमदार मी आहे शेखर निगम राष्ट्रवादीचे आमदार आहे माझ्या निवडून आलेले आणि योगेश हे राज्यमंत्री आहे आणि एक जागा जी आमची ती फक्त अकराशे मतानं पराभूत झालेली आहे त्याच्यामुळे आमचं कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे आमच्या बैठका देखील झाल्या चव्हाणसाहेबांच्या घरी काल बैठका झाल्या त्याच्यामुळे महायुतीनं रत्नागिरीमध्ये पुढं जायचं हे आम्ही निश्चित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना आम्हाला आम्ही आता कुठं कमी आहोत तर देवरूप नगरपंचायती कमी आहोत तर तिथं आम्ही स्वीकारलो की आम्ही कमी आहोत आम्हाला एवढ्याच जागा द्या खेळी न झालेला नाही तसा वाटत नाही ना ना सिच्युएशन वेगळं देवरुखला देवरुखची सिच्युएशन वेगळी आहे वेगळी आहे लांदाची वेगळी आहे सिंधुदुर्गची अजून वेगळी आहे त्याच्यामुळे सिंधुदुर्गचा जो पॅटर्न आहे तिचा तो वेगळ्या पद्धतीने करावा लागेल रायगडचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल ठाण्याचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न आणि नेत्यांची मानसिकता ही वेगवेगळी आहे

मगाशच्या कार्यक्रमाला आपण मग कार्यक्रमाला जर अनेक आपली मंडळी होती तर तुम्हाला माहीत नाही पण मग कार्यक्रमामध्ये इथल्या असोसिएशनच्या अध्यक्षांनी असं सांगितलं की या अडीच वर्षामध्ये म्हणजे पूर्वी वर्षाला पंचवीस छोटे छोटे कारखाने बंद पडायचे आता सत्तर नवीन कारखाने या एमआयसी मध्ये उभे राहिले आणि त्या एका कारखान्याला मी आत्ता भेट देऊन आलो त्याचा टर्न ओव्हर जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपये आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला पण मी त्या इंडस्ट्रीमध्ये घेऊन जातो योगायोगाला माझ्या काकांची जी इंडस्ट्री आहे तुम्ही जाऊन बघा ती बघितल्यानंतर मला पण आश्चर्य वाटलं की जगभरामध्ये काही जे क्रीम आणि अंगाला लावायची वापरली जातात ती सगळी कुडाळमध्ये बनतात हे आत्ता मला कळलं तिथं पण जवळजवळ साठ सत्तर ऐंशी शंभर लोक काम करतात माझी आपल्याला विनंती आहे की नवीन प्रोजेक्ट जे आहेत पुढच्या दौऱ्यामध्ये मी तुम्हाला तिथे घेऊन जाईल म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुडाळ एम आय मध्ये देखील फक्त नवीन प्रकल्प आलेले आहेत आणि एम आय डी सीचा विषय काढल्यामुळं सांगतो मग अशा भाषणामध्ये देखील सांगितलं की अडाळी एम आय डी सी जी, जी आहे त्या अडाळी एम आय डी सीमध्ये थोडा काहीतरी गैरसमज झालेला आहे आपण कुठचाही उद्योजकांचा प्लॉट कोणालाही देत नाही ती जागा जी आपण म्हणतोय गोल्डच्या स्टेडियमची ती जी जागा आहे ती उंच सकल जागा जी उद्योजक उद्योगाला लागत नाही त्या उद्योजकांना लागत नाही अशा पद्धतीचा आपण जो निर्णय घेतला होता तरीसुद्धा त्याला मी स्थगिती दिलेली आहे आणि मी स्वतः आठ दिवसानंतर अडाळी रस्ते जातो आहे आणि ज्या उद्योजकांनी प्लॉट घेतले त्यांना ते प्लॉट देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे फक्त त्याच्यामधली शासकीय बाजू तुम्हाला सांगतो तुम्हाला आश्चर्याचा सा धक्का बसून त्याच्यामधनं आपण एवढं जसं मी काल पार्थ पवारांच्या का संदर्भामध्ये सांगितलं की त्याच्यामध्ये उद्योग विभाग जोडून टाकला स्टॅम्प ड्युटीचा आणि काही संबंध नसतात तसं अडाळी एम आय डी सीमध्ये तुम्हाला एक धक्का बसून मी आता सांगतो ते ऐकल्यानंतर आपण ते प्लॉट का देत नाही उद्योजकांच्या भागामध्ये तर तीन महिन्यापूर्वी आमच्या असं लक्षात आलं डी एमआयडीसी आघाडी जी आहे आणि त्याच्यामध्ये जे जमिनीचं क्षेत्र आहे त्यातलं चौतीस हेक्टर जमीन ही सापडत नाही त्याच्यामुळे तीन वर्षात नाही गेलेली आहे परत तीन वर्षात तीन वर्षात गेलेली नाही त्यामुळे आज मी कलेक्टरशी बोललो मी त्याला सांगितलं की याच्यामध्ये ही जमीन आपल्याला शोधूनच काढावी लागेल त्याची खरेदी कथा झालेली आहे ते माहिती आहे पण स्पॉटला जेव्हा मोडणी झाली तरी चौतीस हेक्टर जमीनच सापडत नाही त्या चौतीस हेक्टरवर नक्की काय झालंय कदा ही टेक्निकल बाब असू शकतो किंवा जमीन आम्ही महसूल विभागानं आमच्याकडे ताब्यात दिली नसेल तर त्याच्यासाठी फक्त आपण ते थांबवलेलं आहे पण जेवढा पिरियड आपण थांबवतोय तेवढा त्याला डेव्हलपमेंट पिरियड आपण वाढून देणार त्याच्यामुळे ते जे काही एक शंका होते की बाबा त्यांचे प्लॉट काढून घेत आहेत ते गोलफवाले येत आहेत म्हणून हे करतायत गोल्फ कोर्स ही फक्त जी संकल्पना आहे ही टुरिझमच्या दृष्टीनं मांडलेली आहे गोवा आणि सिंधुदुर्गचा टुरिझम आकडा जो आहे तो फार मोठा आहे त्याच्यामुळे तो केला आहे पण तिथल्या लोकांना जर नको असेल तर असं काय के आग्रह की तो केला पाहिजे त्यामुळे त्याच्यात परत कंगोरे जे वेगवेगळे काही काढले जातात स्वतःच्या कल्पनेतनं ते काही लोकांनी थांबवले पाहिजे मी सरपंचांना स्वतः भेटलो आढाळीच्या लोक मला सकाळी भेटले त्यांनी पण मला सांगितलं की कुठच्याही गोष्टी मध्ये संघर्ष करून दोनशे कोटीची जमीन होती ती सांगा, तीन कोटीला द्या, आरोप त्यांनी केलेला आहे आरोप प्रत्यारोप आता निवडणुका आल्यानंतर जोरदार सुरू झालेला तीन कोटीची जमीन दोनशे कोटीची जमीन तीन कोटीला घेतली हजार कोटीची जमीन पाचशेला घेतली या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या अफवा आहेत असं मला वाटतं पण माझ्या बाबतीत घडलेलं मी तुम्हाला किस्सा सांगतो हो हो परवा रात्री मी दहा वाजता एका कार्यक्रमाला होतो आणि डायरेक्ट मला मीडियाने फोन करून विचारलं की तुम्ही म्हणजे मी एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी पाचशेवर आणली पाचशे रुपयावर एका कार्यक्रमात म्हटलं असं होऊ शकत नाही तरी देखील रात्री ऑफिसर्स नव्हते सकाळी मी माहिती घेतली ते अर्धवट कुणीतरी सांगितलेलं होतं की उद्योग खात्यानं केलं ते एकवीस कोटीचे पाचशे रुपये हे उद्योग विभागाने केलेलं देखील नव्हतं आणि <coughs> त्या प्रकरणाशी आमचा संबंध पण नव्हता त्याच्यामुळे तसंच प्रताप सरनाईक साहेबांच्या बाबतीतला आहे माहिती घेतली पाहिजे प्रताप सरनाईक साहेब असं काही उद्योग करतील असं मला वाटतं क्रीडांगणासाठी जर प्लॉट तो सुरेश प्रभूंच्या क्रीडा प्रबोधने गेले अनेक वर्ष घेऊन ठेवलेला आहे पण कुठलंही डेव्हलपमेंट झालेलं एम आर डी सीच्या रूलप्रमाणे इतका इतकी वर्ष तो प्लॉट एका संस्थेकडे राहू शकतो का आजच म्हणजे कदाचित हा योगायोग असेल ज्यांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत त्याच्यावर काही केलं नाही त्यांचे सगळे कुडाळचे सगळेच्या सगळे प्लॉट जर जेन्युअन रिझन नसतील तर काढून घ्यायचा निर्णय घेतलाय पण त्याच कुडाळमध्ये याच एम आय डी आम्ही जी निलेश राणे साहेबांनी मागणी केली होती मैदानाची ती शासकीय मैदान पूर्ण करण्यासाठी जागा देणार आहोत याच आम्ही निश्चित अडाळेमधले जे एम आय डी सीला जो मुद्दा म्हटला तुम्ही त्याच्यात गुंतवणूक केलेले एकोणपन्नास जे फ्लॅट झाले होते ते कुठे अडचणीत आले तर त्यांनी दावा करून एक ते एकत्र आलेले होते आणि ते सुविधा बंद केल्या तर त्यांनी आरोप केला होता हे त्याच मग उत्तर दिलं चौतीस हेक्टर जमिनीचा जो विषय निघालेला आहे की चौतीस हेक्टर जमीन नक्की कुठे आहे त्याच्यासाठी मोडणीचा आपण प्रयत्न करतोय लवकरात लवकर करायचा ती मोडणी झाली पंधरा वीस दिवसात महिन्याभरामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की ते जे एकोणपन्नास लोकं असतील किंवा चारशे नव्वद लोकं असतील त्यांना जो प्लॉट अलॉट केलेला आहे त्यांना सगळ्या सुविधा देऊन त्यांचा डेव्हलपमेंट पिरियड जो संपतो आहे त्यांना त्याच्यामध्ये दंड होऊ शकतो पण दंड न लावता तो डेव्हलपमेंट पिरियड वाढवून देखील आम्ही घ्यायला गेलो शेवटचा okay. शेवटचा प्रश्न जशी बंदी झाली तशी बंदी करावी शेतकऱ्यांनी असा आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं शेतकऱ्याशी नोटबंदी केली काय म्हटलं की अमुक अमुक नोट बंदी झाली बंदी शेतकऱ्यांनी बंदी करावी असं म्हटलं हा असं बरोबर आहे त्याच्यावर मी असं विचारला हे लोक ऐकतील का विधानसभेला हे सगळे पराक्रम करून झालेले आहेत पण तुम्ही सगळे मतदार आहात बरोबर ना मतदारांच्या एक लक्षात असेल की दुबार नोंदणी असेल मृत झालेली व्यक्ती असेल क्लिरिकल मिस्टेक असेल टायपिंग मिस्टेक असेल नाव शिफ्ट करायचं असेल नावावर आक्षेप घ्यायचा असेल नाव मतदार यादीतनं काढायचं असेल त्याला निवडणूक आयोग जाहीर तारखा देऊन कालावधी निश्चित करतो बरोबर आहे बरोबर आहे ना म्हणजे मला जी माहिती आहे ना त्या कालावधीमध्ये जाऊन आक्षेप घ्यायला पाहिजे पण ज्यांनी आयुष्यभरात फक्त मतदान केलं मतदार यादी कधी बघितलीच नाही आता कार्यकर्ते नसल्यामुळे ह्यांना मतदार यादी बघावी लागते त्यांना असं वाटतं हे दुबारा आहे ती बार आहे काय अजून काय काय ही प्रोसिजर दरवर्षी असते ही तहा हयात असलेली प्रोसिजर आहे काही लोकांना हे अप्रूप आहे कारण त्यांनी आजच कदाचित मतदार यादी बघितली असेल आणि काय मला समोर सांगितलं प्रश्न होतो नोटबंदीच्या जागेवर नोटबंदी करावी करा चांगला चांगलं होतात त्याच्यामुळे बाकी काही नाही त्याचा विचार मतदाराने विधानसभेमध्ये केला नाही तोच विचार पुन्हा मतदार करणार नाही आणि मतदार पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत महायुतीची सत्ता घेतली आणि महायुतीचा पण केली

जर महापौर होणार असेल तर आपण शुभेच्छा देऊ शकतो मतदान जर माझं मतदान दिलं नाही मतदान सांगू शकत नाही तर माझं तिथल्या मतदार असेल तर आलं तर म्हणतील मुद्दाम टाकलेला आहे माझं पालील आहे त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्याप्रिकडे त्यांच्या या संकल्पनेला मी दाद देतो आणि त्यांना शुभेच्छा